काही विद्यार्थ्यांनी निबंध लिहिला आहे आणि त्या निबंधामधून पहिला, दुसरा, तिसरा जो काही क्रमांक आहे तोही काढलेला आहे. त्या क्रमांकाचं बक्षीस वितरण सुद्धा होणार आहे. ॲडिशनल SP Suraj Gurav साहेब आता थोड्याच वेळात येतील. बाबा बलविंदर सिंगजी गुरुद्वारा लंगर साहेबचे प्रमुख आहेत, ते सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्या हस्ते आपणाला बक्षीस वितरण होणार आहे. आता इथं जे बसलेले आहेत त्यांना असं वाटेल की बाबा, आम्ही तर त्या स्पर्धेत भाग घेतला नाही, मग आम्हाला बक्षीस काय? तर कुणीही नाराज होण्याची गरज नाही. पहिली संधी मुलांसाठी राहील, दुसरी संधी आलेल्या भक्तगणासाठी सुद्धा आहे. आता आपल्या स्थानिकचा भाग असेल, त्याचबरोबर गोदावरीचं महत्व, गोदावरीचं आध्यात्मिक महत्व असेल, ऐतिहासिक महत्व असेल, सांस्कृतिक महत्व असेल, या सगळ्याच पद्धतीचा विचार व्हावा म्हणून विद्यार्थ्यांसाठी एक प्रश्नमंजुषा ठेवलेली आहे. आपण पाहतो की आपण ज्या घरात राहतो त्याच घराची आपल्याला माहिती नसते. दररोज त्या घरातून जातो, वर जातो, खाली येतो, पण घराच्या पायऱ्या किती होत्या म्हणलं तर सांगता येत नाही, कारण आपण लक्ष देत नाही तिकडं. बरोबर? शाळेला जातो आपण, हा? अगे? तर प्रश्नमंजुषा अशी आहे, ती गोदावरी नदीवरच आधारित आहे. म्हणजे मी तुम्हाला क्ल्यू द्यालो उत्तर सांगण्यासाठी. ज्यानं हात वर केला, म्हणजे एकापेक्षा अनेक जर असतील तर त्याला प्राधान्य दिले जाईल, नसेल तर कोणी सांगू शकता. एक साधा प्रश्न आहे, सोपा एकदम. ही गोदावरी नदी नांदेडमधून वाहते. या नदीच्या किनाऱ्यावर काही घाट आहेत. पाच घाटांची नावं कोण सांगू शकते? त्यांनी हात वर करायचा आणि नावं सांगायची. उभं टाकायचं, उभं टाकून सांगायचं, उत्तर मात्र नाव सांग, उभं टाकून. गोदावरी नदीला असणारी नांदेड शहरातली पाच घाटांची नावं सांगायची. ए, आपसात चर्चा नाही. असं जर असेल तर प्रश्न पास होईल, दुसरा प्रश्न राहील. तुला सांगता येत असेल सांग. चला, एक, दोन, चार जेवढे येतील तेवढे सांगा. हा. टाळ्या, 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 टाळ्या. माननीय उपशिक्षणाधिकारी बसवते साहेब, त्यांना विनंती करतो की याला पेनचं बक्षीस द्यावं.
छान उत्तर दिलं तिनं. एक आणखी घाट होता पलीकडे, उर्वशी घाट आहे, बाजूलाच घोडा घाट आहे, असे नावं आहेत सगळ्यांना, पण पाच तिने सांगितले बरोबर. अभिनंदन तिचं. दुसरा प्रश्न, गोदावरी किनाऱ्यावर वसलेले देवीचे प्रसिद्ध मंदिर आहे आपल्या राज्यामध्ये असेल किंवा बाजूला बी असेल, हा, थोडा क्ल्यू द्यालो. देवीचं प्रसिद्ध मंदिर गोदावरीच्या किनाऱ्यावर आहे. हा, हा? देवीचं नाव सांग. ते दुसऱ्याचं घ्यायचं नाही उत्तर. हे असं केलं त्याला आउट करेल, दुसऱ्या वारात नाही तुला प्रश्न. चलिए. सरस्वती देवी बासरचं मंदिर, वा, म्हणून मुद्दाम सांगितलं मी, थोडं राज्याच्या बाजूला आहे म्हणून, हा? ठीक आहे. ही जी गोदावरी वाहते, या गोदावरीची लांबी किती आहे कोणाला सांगता येईल तर बघा. हा, अरे बर, बर, ठीक आहे, थोडं घेतो. हा, आणखी कोणी? हा. एवढं परफेक्ट कसं काय उत्तर आलं तुला? हा, उत्तर सांगितलं का सर ना अगोदर? हा सर, डॉक्टर साहेब. हा, उत्तर बरोबर आहे त्याचं. 1465 किलोमीटर किंवा 1450 किलोमीटर अंदाजे माप आहे त्याचं. आपण जसा आपला जन्मदिन साजरा करतो, तसाच गोदावरी नदीचा सुद्धा जन्मोत्सव साजरा होतो. तर या गोदावरी नदीचा अवतरण दिन किंवा जन्मोत्सव केव्हा होतो? कोणी कोणी महिलापैकी सांगू शकता करायला? गोदावरीचा अवतरण दिन किंवा जन्मोत्सव. बर. माघ महिन्यामध्ये असते. माघ शुद्ध प्रतिपदा ते एक दशमी अशा 10 दिवसामध्ये आपण जन्मोत्सव साजरा करतो. माघ शुद्ध प्रतिपदा. हा? नाही, मला नको. काढलेत नदी. ही गोदावरी नदी किती राज्यातून वाहते? आपण आपल्या नांदेडमधून वाहते म्हणतो, महाराष्ट्रात आली. आणखी किती राज्यातून वाहते? हे आपसात बोलायचं नाही, आपसात बोललं तर मग प्रश्न फास्ट होईल, पुढे जाईल. चल, आहे कोणी?
तीन राज्यात वाहते सर.
सांगा.
तीन राज्यात वाहते.
हा.
महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्रा.
हा, बर. हा.
हा, सांग ना, सांग. हो, पुढे सांग की राज्याचे नाव सांग. अरे हा, बर, ठीक आहे, बस. तर हे चार राज्यातून वाहते, एक पॉंडिचेरी असं जे आहे तिथून सुद्धा जाते. भक्तगणापैकी गोदावरीचे नाभिस्थान, गोदावरीचं नाभिस्थान कोणत्या शहराला म्हणतात? पब्लिकसाठी नाही, आता विद्यार्थ्यासाठी आहे. विद्यार्थी गेले तर पुढे बघू. हा हा, नांदेड शहर. अभिनंदन. ये. चला, या गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर एक किल्ला आहे. किल्ल्याचं नाव सांगता येईल काय? हा, लास्ट लास्ट. अरे वा, बऱ्याच जणाला माहित नाही की नांदेडला किल्ला आहे. आणि आता आपले ऍडिशनल SP Suraj Gurav साहेब आलेत, त्यांच्या प्रयत्नातून तो किल्ला आता सगळ्यांना नजरेला दिसेल असं तिथं स्वच्छता करून झाड वगैरे वाढलेले कमी केलेत आणि तो नंदगिरीचा किल्ला आहे. बर. अभिनंदन हा, नंदगिरीचा किल्ला. या नांदेड पासून जवळच गोदावरीच्या पात्रामध्ये गणेश मंदिर आहे. त्या गणेश मंदिराचं नाव किंवा गावाचं नाव सांगू शकता मुलापैकी? हा? चला, आपण गाडेगाव, कामठा, पाथरड जे म्हणतो त्या भागामध्ये नदीच्या पात्रात म्हणजे वर्षाचे 10 महिने जवळपास ते पाण्यात राहते. फक्त उन्हाळ्यामध्ये आपल्याला
उगमस्थान पण आहे ना? उगमस्थान पण आहे ना?
हा, ही जे गोदावरी आहे, या गोदावरी नदीचं उगमस्थान कुठं आहे? पूर्ण सांगायचं हा. बर, आणखी पुढं? हा, बर. हा, तुझं काय वेगळं आहे का? नाशिक त्र्यंबकेश्वर याच्यापेक्षा काही वेगळं असलं तर सांगा. नाही? हा, वा वा, ये. माननीय ॲडिशनल SP साहेब सुरज गुरव साहेब यांचं आगमन झालं आहे. सर्व स्वच्छता संकल्प अभियानाचे भक्तगणाकडून साहेब आपलं स्वागत. तर गोदावरी नदीचं उगमस्थान नाशिक त्र्यंबकेश्वर असं आपण म्हणतो, पण ते कुठं आहे? ब्रह्मगिरी पर्वतावर औदुंबराचं एक झाड आहे, म्हणजे आपण त्याला उंबर म्हणतो. उंबर, उंबराच्या झाडाच्या तिथून गोदावरीचा उगम होतो. त्याने एकदम बरोबर सांगितलं, ब्रह्मगिरी पर्वत. दे ना, दे ना. बक्षीस दे ना जरा. ही गोदावरी नदी, आता कोणतीही नदी म्हटलं की ती समुद्राला जाऊन मिळते, बरोबर? मग ही गोदावरी नदी समुद्राला कुठे मिळते? हा. हा? नाही. हा. हा. बर, बर. नाही, ते सांगायला कोणी. हा, हा, हा. सांगा, सांगा.
गोदावरी जिल्ह्यात राजमुंद्री येथे समुद्राला.
बर, ठीक आहे, ठीक आहे. ते वे ऑफ बंगाल म्हणजे तिथंही बरोबर आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला तुमचं अजून काय सांगता पुढं डिटेल म्हणून बघितलं मी. चला, ठीक आहे. ये. दोघांना द्या, मॅडम नाही द्या. गुरव सरांना विनंती करतो की आपण
हो.
आपण आता एक साधा प्रश्न आहे, आपण बसलेला घाट कोणता आहे? अरे, गेलं. तुला देणार होतो मी, पण गेला आता. असं नाही, हात करायचा फक्त. चला, म्हणजे साधा प्रश्न होता, सगळ्याला येते की नाही बघायचं होतं. कुठं बसलो तेवढं तरी माहित राहावं, हा? बर, ही जी गोदावरी नदी आहे, या गोदावरी नदीचं प्राचीन नाव काय आहे? प्राचीन नाव म्हणजे नाही, ते आताही म्हणता आपण दक्षिण गंगा म्हणून. प्राचीन नाव. हा? हा? अरे वा, गौतमी गंगा. हा महापालिकेचा कर्मचारी आहे साहेब आणि दर रविवारच्या स्वच्छतेमध्ये असतो.
भारतामध्ये ज्या नद्या वाहतात त्यांची कोणाची लांबी कमी असेल, कोणाची जास्त असेल, कोणी कोणत्या भागातून वाहत असतील, तर आपल्या गोदावरी नदीचा या नद्यामध्ये कितवा नंबर लागतो? असं हात वर, हा, उभं टाक, बोल. तिसरा, बर. हा. ए, आता क्विज असं झालं. चल, ठीक आहे. हा, सांग, सांग. सांग, उभं टाक. ये रे. ये, ये. पहिला कोणाचा आहे सांग आता तुला. हा, उभं टाक. पहिला कोणाचा नंबर आहे? ये. गंगा नदीनंतर जास्त लांबी असणारी नदी म्हणजे गोदावरी, म्हणून तिचा दुसरा नंबर लागतो. नांदेडचाच प्रश्न घेऊ. गोदावरीच्या काठी असलेलं भारतातलं एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. कोणीही हात वर करायचा, फक्त बोलायचं नाही. Blue shirt. हा, ये. आणखी सांगता येईल का सविस्तर? हा. हा, ठीक आहे. दोघं बी या. श्री सचखंड हुजूर साहेब गुरुद्वारा आहे. ही गोदावरी नदी कोणत्या ऋषीनं तप केल्यामुळे पृथ्वीवर अवतरली आहे? ऋषीचं नाव सांगायचे. हा, बर, चला ठीक आहे, या. या इकडून ते काकाला येते आपल्या. तर गौतमी गंगा हे जे नाव होतं, त्याचं कारणच ते होतं, भगीरथाच्या तपोबलाने गंगा अवतरली, तसं गौतमी ऋषीने तप केलं, त्या तपामध्ये ही गोदावरी अवतरली. त्यांच्याकडे एक गाय होती, गौतमी ऋषीकडे गाय होती, पाणी कमी होऊन गेलं, 12 वर्षाचा दुष्काळ पडला आणि गाईला पाणीच नव्हतं. त्यावेळेस गौतम ऋषीनं तप केलं, गाईला पाणी देण्यासाठी गोदावरी आली, म्हणून तिला गोदा, गाईला जीवाचं दान दिलं या गोदावरीनं, म्हणून तिचं नाव पडलं गोदा, पुढं गोदावरी असं झालं. म्हणून त्याच प्राचीन काळामध्ये या नदीला गौतमी गंगा असं म्हणत होतं, कारण ते गौतम ऋषीनं तप केलं होतं. म्हणून मी क्लिप पुढचा ठेवला होता. हा, येऊ. हो.
आपल्या या अभियानास पूर्ण पाठिंबा बाबाजींचा आहेच. श्री संत परमपूज्य बलविंदर सिंगजी बाबा या ठिकाणी अवतरलेले आहेत. त्यांचं आगमन झालेलं आहे. बाबाजींचं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं स्वागत. बोले सो निहाल, बोले सो निहाल. बाबाजीचं स्वच्छतेच्या बाबतीत, वृक्षारोपणाच्या बाबतीत आणि गोसेवेच्या बाबतीत खूप मोठं काम आहे. आपले आदर्श आहेत. प्रश्नमंजुषा आणखी आहे, पण ती आपण थोड्या वेळाने घेऊ.